उमेदवारी ही रणजितसिंह निंबाळकर यांनाच आहे असं दिसतंय सध्या.
बोलण्यावर काही दिसत नाही, तो मला अधिकारही नाही आहे. केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डाला अधिकार आहे, मला कुठल्याही उमेदवारीचा अधिकार नाही. पण रणजितसिंग नाईक निंबाळकरांनी 5 वर्षामध्ये 40 वर्षातल्या खासदारांनी जेवढं कामं केले नाही तेवढे कामं निश्चितपणे मी तुम्हाला सांगू शकतो की रणजितसिंग निंबाळकरांनी केले. आता जनतेचे मतं घेतल्यावर एखाद्या कार्यकर्त्यांनी चांगलं काम केलं असेल त्याचा कौतुक करणे अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी आहे. पूर्ण वेळ आमचे सर्व नेते होते. फक्त काही लोक गैरसमज तयार करतात आहे, मधात गॅप निर्माण करत आहे. मी काल 2.5 तास कोर ग्रुपची बैठक घेतली, निंबाळकर या बाजूला होते, मोहिते या बाजूला होते. तुम्ही गैरसमज करू नका आणि गैरसमज करू नका.
तर आपण 2 दिवसापूर्वी
100% भारतीय जनता पार्टी एकसंघ आहे आणि माढा लोकसभा 51% मतं घेऊन जिंकेल, 100% मी तुम्हाला सांगतो.
आपल्या बोलण्यावर उमेदवारी ही रणजितसिंह निंबाळकर यांनाच आहे असं दिसतंय सध्या.
बोलण्यावर काही दिसत नाही, तो मला अधिकारही नाही आहे. केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डाला अधिकार आहे, मला कुठल्याही उमेदवारीचा अधिकार नाही. पण रणजितसिंग नाईक निंबाळकरांनी 5 वर्षामध्ये 40 वर्षातल्या खासदारांनी जेवढं कामं केले नाही तेवढे कामं निश्चितपणे मी तुम्हाला सांगू शकतो की रणजितसिंग निंबाळकरांनी केले. आता जनतेचे मतं घेतल्यावर एखाद्या कार्यकर्त्यांनी चांगलं काम केलं असेल त्याचा कौतुक करणे अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी आहे.
आणि कुठेतरी माढा लोकसभेमध्ये रणजित निंबाळकर सोबत आहेत आणि आता अकलूजकर सुद्धा आता मोहिते पाटील आता तयारी दर्शवतोय, मग कुठेतरी भाजपकडूनच त्यांचं खच्चीकरण होते असं वाटतं.
अहो नाही हो सर, काही तुम्हीच करता असं. अहो आमचं असं नाहीच आहे. ज्या ठिकाणी एखाद्या कार्यकर्त्याने चांगलं काम केलं, तिकिटाचा निर्णय वर होईल. असं नसतं की मागच्या वेळी मी ऊर्जा मंत्री म्हणून काम केलं 5 वर्ष, 15 वर्ष आमदार होतो, मला पक्षाने सांगितलं नका लढू, असं काही नाही आहे. आपण इतकं भाजपमध्ये बघताय, पक्ष केव्हालाही कोणाला थांबू शकतो, केव्हाही कोणाला देऊ शकतो. इथे असं नाही आहे की रणजितसिंग निंबाळकर साहेबांची तारीफ केली म्हणजे पक्ष त्यांना, शेवटी त्यांचं काम आहे, त्यांनी चांगलं काम केलं आहे. उद्या पत्रकारितेमध्ये तुम्ही जर उत्कृष्ट काम केलं, तुमचा सत्कार केला पाहिजे, केलाच पाहिजे, का नाही करा.